नमस्कार, मी हर्षला Maha job Katta या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. सहकारी बँकेमध्ये मित्रांनो तुम्हाला नोकरी करण्याची संधी मिळणार आहे. तर कोणतं पद आहे तर ज्युनियर ऑफिसर या पदासाठी पदभरती सुरू झालेली आहे. कोणत्याही प्रकारचा या ठिकाणी एक्सपिरियन्स सांगितलेला नाहीये. तुम्ही फ्रेशर आहात तरी सुद्धा अप्लाय करू शकणार आहे. पदसंख्येचा जर विचार केला तर 30 पदं भरली जाणार आहेत मित्रांनो. ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये तुम्ही कुठेही राहत असाल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहात मित्रांनो. तर या ठिकाणी कोण कोण अप्लाय करू शकतोय, एज्युकेशन क्वालिफिकेशन काय सांगितलेलं आहे, वयाची मर्यादा काय सांगितलेलं आहे, जॉब लोकेशन काय असणार आहे, त्याचबरोबर परीक्षेचा पॅटर्न कशा प्रकारे असणार आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलला जर पहिल्यांदा आला असाल, ही व्हिडिओ जर पहिल्यांदा बघत असाल, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाहीये तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर दररोज बघायला मिळतील. तर काय जॉब अपडेट आहेत चला पाहूयात आता स्क्रीनवर. तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही Col RD Nikam Sainik Sahakari Bank Limited Satara यांच्या अंतर्गत जागा निघालेल्या आहेत. 30 जागा रिक्त आहेत मित्रांनो. ज्युनियर ऑफिसर पदाकरता ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी अर्ज मागवण्यात आलेले आहेत. तर या ठिकाणी कोण कोण अप्लाय करू शकतो तर ते सुद्धा आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता उमेदवाराची शैक्षणिक पात्रता आजी माजी सैनिकांव्यतिरिक्त, म्हणजे जर तुम्ही सैनिक नसाल तरी सुद्धा तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. पण त्यासाठी काही त्यांनी क्रायटेरिया दिलेला आहे, जसं की कोणत्याही मान्यता प्राप्त विद्यापीठाची पदवी किमान 55% गुण घेऊन तुम्ही जर पास झालेले असाल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहात. त्याचबरोबर MSCIT certificate जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. टंकलेखनाचा वेग त्यांनी सांगितलेला आहे, किमान मराठी प्रतिशब्द 30चा व इंग्रजी 40चा जर तुमच्याकडे स्पीडचं सर्टिफिकेट असेल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता या पदासाठी. त्याचबरोबर आणखीनही काही त्यांनी क्रायटेरिया दिलेला आहे, जसं की दुचाकी वाहन चालविता येणे आवश्यक असणार आहे. यासाठी अंतिम निवड झालेल्या उमेदवाराचे वैध वाहन परवाना लायसन रुजू होण्यापूर्वी बँकेकडे दाखल करणे आवश्यक राहणार आहे. त्यामुळे जरी नसेल तरी तुम्ही जॉईन व्हायच्या आधी तुम्हाला त्या ठिकाणी बँकेमध्ये सादर करावे लागणार आहे. मराठी, हिंदी, इंग्रजी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक असणार आहे. निवडीसाठी प्राधान्यक्रम पदवी व्यतिरिक्त पदव्युत्तर शिक्षण, बँकिंग किंवा तत्सम क्षेत्रातील कामाचा जर अनुभव असेल, उदाहरणार्थ बँका किंवा पतसंस्थांमधील किंवा वित्तीय संस्थांमधील तुमच्याकडे अनुभव असेल, त्याचबरोबर JAIIB, CAIAB, GDCA course झालेला असेल, प्राधान्य दिले जाईल. त्याचबरोबर NCC, scout guide, त्याचबरोबर खेळ इत्यादी मध्ये जर प्रावीण्य असेल तुमच्याकडे तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य दिले जाईल.
आजी माजी सैनिकांकरिता, माजी सैनिक एक्स सर्व्हिसमॅन आहात तुम्ही तर त्यांच्यासाठी काय क्रायटेरिया दिलेला आहे. पात्र उमेदवारांकडूनही या पदासाठी खालील प्रमाणे अर्ज मागवण्यात येत आहेत. जसं की कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी किमान 50% गुण घेऊन जर तुम्ही पास झालेला असाल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. तर मित्रांनो, त्यांनी सांगितलेलं आहे दिनांक 11/8/2025 या तारखेपासून ते 31/8/2025 या दिवसापर्यंतच्या कालावधीत अर्ज करण्याच्या दिवशी निवृत्त सैनिकाचा निवृत्तीनंतरचा कमाल कालावधी 3 वर्ष असणे आवश्यक राहील. यापेक्षा अधिक कालावधी होणाऱ्या उमेदवाराचे वय 45 वर्षाचे आत असूनही तो उमेदवार या पदासाठी अर्ज करण्यास पात्र होणार नाही, त्यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर उमेदवाराची वयोमर्यादा, आजी माजी सैनिकांव्यतिरिक्त किमान वय 22 वर्ष आणि कमाल वय 35 वर्ष त्यांनी वयाची मर्यादा दिलेली आहे. हे कोणासाठी आहे तर आजी माजी सैनिकांव्यतिरिक्त. त्याचबरोबर जर तुम्ही आजी किंवा माजी सैनिक आहात तर तुमच्यासाठी वयाची मर्यादा काय आहे तर कमाल 45 वर्ष वयाची मर्यादा या ठिकाणी दिलेली आहे. तारीख दिलेली आहे 11/8/2025 या तारखेपासून ते 31/8/2025 या दिवसापर्यंतच्या कालावधीत अर्ज करण्याच्या दिवशीपर्यंतच तुमचं हे वय असणं आवश्यक असणार आहे. ऑनलाईन शुल्क किती आकारलेला आहे तर 1000 रुपये या ठिकाणी शुल्क आकारलेला आहे व त्यावरील 18% GST असणार आहे. ऑनलाईन एक्झाम घेतली जाणार आहे. या ठिकाणी रिझनिंग सब्जेक्ट असणार आहे 18 मार्क्सला, जनरल इंग्लिश असणार आहे 18 मार्क्सला, न्यूमेरिकल ॲबिलिटी असणार आहे, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड असणार आहे 18 मार्काला, कम्प्युटर अवेअरनेस असणार आहे, त्याचबरोबर जनरल अवेअरनेस असणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी हा 90 मार्क्सचा पेपर तुमचा घेतला जाणार आहे. परीक्षेचं स्वरूप आणि निवड कशा पद्धतीने असणार आहे तर परीक्षेचा कालावधी 90 मिनिटाचा असणार आहे. बहुपर्यायी प्रश्न विचारले जाणार आहेत. परीक्षा 90 गुणांची असणार आहे. तोंडी मुलाखत सुद्धा घेतली जाणार आहे 10 मार्कांची. परीक्षेचं माध्यम मराठी व इंग्रजी असणार आहे, त्यामुळे तुम्ही मराठी भाषेतूनही परीक्षा ही देऊ शकणार आहात. लेखी परीक्षेतून मुलाखतीस पात्र होणाऱ्या म्हणजे शॉर्टलिस्टेड होणाऱ्या उमेदवारांची सातारा येथे तोंडी मुलाखत घेण्यात येणार आहे. उमेदवाराची निवड केवळ गुणवत्तेवरच असेल व त्यानुसार प्रतीक्षा यादी तयार करून आवश्यकतेनुसार भरती केली जाणार आहे. ऑनलाईन अर्ज भरण्याचा कालावधी त्यांनी सांगितलेला आहे 11/8/2025 या तारखेपासून ते 31/8/2025 सायंकाळी 5 वाजेपर्यंत तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे.
परीक्षेचं ठिकाण सातारा हे असणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला डिटेल माहिती देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. याची जी PDF file आहे ती व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन आधी सविस्तर माहिती वाचून घ्या. तुम्ही जर त्या क्रायटेरियामध्ये बसत असाल तर नक्कीच त्या ठिकाणी अप्लाय करा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा. तर चला मग भेटूया अशाच नवीन जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.